मोदी साहेबांचं नेतृत्व ज्या पक्षाला आहे, आमच्या महायुतीला, तिथं मोठं यश मिळणारच आहे. त्यामुळे या सातही वेळा या मतदारसंघातील जनतेनं मला आशीर्वाद दिला आहे. त्यांच्या आशीर्वादानंच मी चांगलं काम करू शकलो. आज आदरणीय खासदार साहेब आमचे वडील <clears throat> ते नाही आहेत, परंतु सातत्यानं त्यांची शिकवण, त्यांनी घालून दिलेला मार्ग, त्याच्यावर आम्ही सातत्यानं काम करत राहिलो. आणि त्यामुळे या आठव्या वेळीसुद्धा मला वाटतं सर्वाधिक मतानं या मतदारसंघातील जनता मला निवडून देईल असा मला विश्वास आहे.
काय राज्यात देखील काय स्थिती राहील, काय विश्वास आहे, महायुतीला किती जागा मिळतील असं वाटतंय?
आणि आता सगळेच सर्वे सांगतात, आता मागच्या 4-5 दिवसामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आमच्या महायुतीला नेतृत्वच आणि मार्गदर्शन आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आहे. त्यामुळं मला वाटतं 160 165 जागेच्या पेक्षाही जास्त जागा महायुतीच्या राज्यामध्ये येतील.